हाय फ्रेंड, कसे आहात? मी ठीकही असा मी असे विचार करते. कसा आहे चालू तुमचा अभ्यास? सुरळीत असेल ना? सगळ्यांनी अभ्यासला लागा, कारण की हीच वेळ आहे आपल्याला स्वतःला प्रूफ करून दाखवण्याचा, स्वतःच्या नावलौकिक करण्याकरिता, स्वतःमध्ये चेंजेस करण्याकरिता, स्वतःमध्ये काहीतरी आपण ह्या दुनियामध्ये आहो तर मी इतपतच माझी लायक असणार का, की माझ्या आयुष्यभर मी हाऊसवाईफ राहणार आहे का, की मी स्वतःला हेच कामं जे दिवसभर सकाळपासूनचे जे आपण रुटीन करतो हाऊसवाईफचे, तर झोपेपर्यंत जे आपले काम संपत नाही, तसंच आपला रुटीन आयुष्यभर मरेपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे का? जर आपल्याला काहीतरी प्रूफ करून दाखवायचं आहे, स्वतःला काहीतरी काही बनवून दाखवायचे आहे तर त्याकरिता आपल्याला स्वतःला अभ्यासमध्ये झोकून देणे खूप गरजेचे आहे. त्याकरिता तुम्ही या मी आपण सगळ्यांनी अभ्यास करणे गरजेचे आहे. आता UPSCचा रिझल्ट लागलेला आहे, त्यामध्ये जे मेंढी चारणारा जो मुलगा होता तो मुलगा जर UPSCमध्ये जर तो IPS व्यक्ती बनू शकतो, IPS अधिकारी व्यक्ती बनू शकतो, तर आपण का बरं नाही? बघा, यांनी एक सुंदर विचार सांगितला आहे. मी जो माझी परिस्थिती होती, मी जे आपल्या परिस्थितीवर मात करू शकतो, त्या परिस्थितीवर मात कशाद्वारे मी करू शकतो, तेही पुस्तकाद्वारे. जर मला ह्या पुस्तकाद्वारे मी इथंपर्यंत, ह्या पुस्तकाद्वारेच मी इथंपर्यंत आलो न, पुस्तक आपली कोणती शक्ती म्हणजे ते पुस्तकच आहे. त्याकरिता आपल्याला जोमाने अभ्यास करणे गरजेचे आहे. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आहे की तुम्हाला स्वतःची परिस्थिती जर निर्माण करायची आहे, स्वतःची परिस्थिती जर तुम्हाला चेंजेस करायची आहे, तर ते कशाद्वारे आहे? फक्त फक्त ते पुस्तकाद्वारे आहे, असे डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी सांगितलेले आहे. आणि ते ह्याच व्यक्ती जे मुसलमान एक मुलगी झालेली आहे, जे मुसलमान जे ते सुद्धा UPSCमध्ये पास झाली आणि जो मेंढी चरणारा मुलगा तो सुद्धा जे आपल्या संविधानाद्वारे आपल्याला यांनी सुविधा मिळाली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्याद्वारे, ते त्यांनी जर ते व्यक्ती इथंपर्यंत पोहोचू शकतात तर आपण का बरं नाही? आपण त्यापर्यंत नाही पोहोचू शकत, पण त्याच्या जो खालची पायरी आहे तोपर्यंत त्यापर्यंत आपण पोहोचू शकतो ना, असा आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला बिलकुल हार मानायचा नाही आहे, बिलकुल जोमाने अभ्यास करायचा आहे आणि त्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप अडीअडचण येणार आहे, खूप संकटाचा आपल्याला सामना करायला लागेल, पण त्या संकटाच्या सामन्यामधूनच आपल्याला तिथून मार्ग शोधूनच पुढे आपल्याला जायचं आहे. आपण असेच लढत लढत बसत राहू तर नक्की त्या यशापर्यंत आपण पोहोचू शकणार नाही. त्याकरिता आपल्याला जोमाने अभ्यास करायचा आहे. कोण आपल्याला काय म्हणते, काय कसे करते, कोण कसा करते, कोण मला काय बोलते, त्याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही आहे. आणि आपल्याला फक्त फक्त आपल्याकडे जोही आपण टार्गेट ठेवला आहे त्या टार्गेटकडे आपण स्वतः लक्ष देणे गरजेचे आहे. तर मैत्रिणींनो, आज मी माझ्याकडे समाज सुधारक म्हणजे जे इतिहासची ओल्ड पुस्तक आहे, मी तिथून 2-3 वेळा रिव्हिजन मारून झालेले आहेत. म्हणजे आपल्या कसं आहे, वारंवार वारंवार रिव्हिजन मारणे गरजेचे आहे. आपण जास्त सोर्स घ्यायचं नाही, फक्त एकाचमधून करायचं आहे.